नाही, हा मेसेज पूर्णपणे खोटा आहे. फेसबुक आणि मेटा यांसारख्या सोशल मीडिया कंपन्यांनी या मेसेजला अनेकदा खोटं असल्याचं सांगितलं आहे. तुमच्या प्रोफाईलवर असं काही पोस्ट केल्याने काहीही फरक पडत नाही.
नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट नक्कीच ऐकली असेल. मेंढ्या असतात, समोर चालणारी मेंढी असते आणि त्या मेंढीच्या पाठीमागे एक अख्ख्या मे मेंढ्याचा जो कळप असतो तो चालत असतो. पुढची मेंढी माहीत नाही का आपण एका विहिरीत उडी मारते आणि पाठीमागच्या जितक्या काही मेंढ्या असतात, पुढची मेंढी काय करत आहे, चुकीचं करत आहे, बरोबर करत आहे, अशी कुठलीही शहानिशा न करता बाकीच्या सुद्धा मेंढ्या विहिरीत उडी मारतात. ही गोष्ट तुम्ही नक्कीच ऐकली असेल. आता ही गोष्ट आठवण्याचं कारण म्हणजे सध्या फेसबुकवरती एक पोस्ट, एक मॅसेज असाच पद्धतीने व्हायरल होत आहे आणि जे कोणी हा मॅसेज कॉपी पेस्ट करत आहे ते कुठली शहानिशा नाही करत आहे की खरंच असं होतंय का, खरंच असं लिहिल्यानं आपली प्रायव्हसी, आपले फोटो, आपला टाकलेला मजकूर हा सेफ राहणार का, अशी कुठली शहानिशा न करता बाकीचे टाकतात, चांगले चांगले लोक टाकतात, बरेचशा लोकांनी टाकले म्हणून आपणही टाकतोय आणि कुठंतरी त्यांना असं वाटतं की आता माझा अकाउंट, माझा फोटो, माझा माझी प्रायव्हसी सेफ राहील. या मानसिकतेतून आता फेसबुकवरती जो तो प्रत्येक व्यक्ती असा मेसेज टाकत आहे. सोशल मीडियावरती व्हायरल होणारा मेसेज नेमका कसा आहे ते आपण बघूया. यामध्ये युजर स्वतःचं नाव लिहितोय, गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आणि त्यानंतर महाराष्ट्राचं नाव लिहून पुढे असं लिहितोय की मी फेसबुकला किंवा मेटाला माझी कुठलीही वैयक्तिक माहिती वापरण्याची परवानगी देत नाही, माझे फोटो, माझे व्हिडिओ अशी कुठलीही माझी वैयक्तिक माहिती वापरण्याची परवानगी देत नाही. आणि पुढे युजर्सला म्हणजे बाकी लोकांना सुद्धा, म्हणजे त्याच्या फ्रेंड लिस्टमध्ये जे काही बाकी लोक आहेत त्यांना उद्देशून या मॅसेजमध्ये असं सांगितलं आहे की तुम्ही सुद्धा हा मॅसेज कॉपी करून तुमच्या नावासहित तुमच्या प्रोफाईलवरती पोस्ट करा. जर तुम्ही असं केलं नाही तर फेसबुकचे नियम बदलणार आहेत आणि नवीन नियमानुसार फेसबुक तुमची वैयक्तिक माहिती, तुमचे फोटो असतील, व्हिडिओ असतील ते वापरू शकतो, अशा पद्धतीने या मॅसेजमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे आता काय झालंय की जो तो फेसबुक वैयक्तिक आमची माहिती वापरेल या भीतीपोटी म्हणा बरेचसे युजर मेसेज वाचल्याच्या नंतर तो मेसेज कॉपी करत आहेत आणि स्वतःच्या नावासहित आता फेसबुकवरती परत तो पोस्ट करत आहेत. मित्रांनो, प्रश्न असा पडतो की हा मेसेज खरा आहे की खोटा? तर मित्रांनो, हा मेसेज शंभर टक्के खोटा आहे. आता इथे एक मजेशीर गोष्ट लक्षात घ्या, जे कोणी पोस्ट करत आहे फेसबुकवरती त्यांना असं वाटतं की फेसबुक म्हणजे मेटा, मार्क झुकरबर्ग त्यांचा हा मेसेज वाचेल आणि मग त्यांची प्रायव्हसी सेफ होईल.
मित्रांनो, फेसबुकला कुठल्या गोष्टीचे ऑलरेडी परमिशन आहे, तो तुमचा मेसेज वाचू शकतो का, तुमचे फोटो व्हिडिओ वापरू शकतो का, हे पहिले आपण चेक केलं पाहिजे. मित्रांनो, फेसबुकला नक्कीच काही गोष्टीची परवानगी आहे, परमिशन आहे आणि ही परमिशन तुम्ही स्वतः दिलेली आहे. कधी? ज्यावेळेस तुम्ही अकाउंट ओपन केलं. फेसबुक नक्कीच तुमची काही वैयक्तिक माहिती वापरू शकतं, जसं की तुम्ही पुरुष आहात, स्त्री आहात, तुमचं लोकेशन काय आहे आणि या सर्व बेसिक गोष्टीचा वापर फेसबुक ॲड दाखवण्यासाठी करतं. उदाहरणार्थ एखादी मराठी ॲड आहे आणि मराठी ॲडव्हर्टाईज दाखवायची असेल तर तुमचं लोकेशन खूप गरजेचं असतं, कारण तुम्ही महाराष्ट्रात राहता किंवा महाराष्ट्रात राहत असल्यामुळे तुम्हाला मराठी समजत असेल, असं सर्व गृहीत धरून तुम्हाला त्या पद्धतीच्या ॲड दाखवल्या जातात आणि या ॲडसाठी फेसबुक या सर्व गोष्टीचा वापर करतं. मित्रांनो, फेसबुकनं पॉलिसीमध्ये यदा कदाचित बदल केलाच तर फेसबुकचं जे ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनच्या नोटिफिकेशनमध्ये हा बदल येतो. तसेच तुमचा जो अधिकृत मेल ॲड्रेस आहे, जो तुम्ही फेसबुक तयार करताना दिला होता, त्या अधिकृत मेलवरती सुद्धा या पॉलिसी चेंजचे अपडेट येत असतात. त्यामुळे सध्या फेसबुकवरती ज्या पद्धतीने लोक पोस्ट करत आहेत याचा काहीही उपयोग नाही किंवा यांनी काहीही फरक पडणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर तुमची प्रायव्हसी इम्पॉर्टंट असेल, तुम्हाला वाटत असेल की माझे व्हिडिओ, माझे फोटो, माझा टेक्स्ट हा इम्पॉर्टंट आहे, तो माझ्यासाठीच असला पाहिजे, लोकां याचा काही दुरुपयोग झाला नाही पाहिजे, यासाठी फेसबुकच्या सेटिंगमध्येच काही ऑप्शन्स आहेत, ते नक्की तुम्ही ट्राय करा. त्यापैकी जर तुम्ही पब्लिक ठेवलं तर तुमचा टेक्स्ट, व्हिडिओ, मेसेज हा जगासाठी ओपन आहे, कोणीही तो ॲक्सेस करू शकतो. त्यामुळे पोस्ट टाकताना चेक करा की तुम्ही पब्लिक नावाला जर टॅब केला आहे का. पब्लिकला जर टॅब असेल, ओपन ऑन केलेला असेल तर तुमचा जो मेसेज आहे की तुमचा जो डेटा आहे तो जगासाठी ओपन आहे. या व्यतिरिक्त प्रायव्हसी सेटिंगमध्येच तुम्ही Friends नावाचा टॅबला सुद्धा क्लिक करू शकता, ऑन करू शकता. यामध्ये काय होईल की तुमच्या अकाउंट लिस्टमध्ये जितके काही Friends आहेत त्यांनाच तुमचा फोटो असेल, टेक्स्ट असेल किंवा व्हिडिओ असेल तो दिसेल. या व्यतिरिक्त तुम्ही प्रोफाईल गार्ड ऑन करू शकता. यामध्ये काय होऊ शकतं की तुमचा जो फोटो आहे तो कुणीही डाउनलोड करू शकणार नाही. अशा बऱ्याचशा प्रायव्हसी सेटिंगमध्ये गेल्याच्या नंतर काही सेटिंग्स आहेत, त्या तुम्ही नक्की वापरा. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा काही प्रश्न पडत असतील, हा मेसेज खरा आहे की खोटा आहे, तुम्हाला सुद्धा कधी चेक करावंसं वाटत असेल तर मी माझ्याकडून एक सजेशन देऊ इच्छितो की तुम्ही चॅट जी पी टी आणि जेमिनी सारख्या ॲप्लिकेशनचा वापर करावा. त्यामध्ये सुद्धा ही माहिती टाकून तुम्ही चेक करू शकता. सध्या माझ्याकडे एक फोन आहे आणि जेमिनीला आपण हाच प्रश्न विचारूया, जेमिनी काय म्हणते ते आपण चेक करूया.
नमस्ते, मैं आपकी कैसे मदद कर सकती हूँ?
तू मराठीत बोलू शकते का?
हो, मी मराठीत बोलू शकते. तुम्हाला काही विचारायचे आहे का?
सध्या फेसबुकवरती टेक्स्ट स्वरूपात एक मेसेज व्हायरल होत आहे, ज्यामध्ये असं म्हटलं जात आहे की मी स्पष्ट करतो की माझी वैयक्तिक माहिती किंवा फोटो वापरण्यासाठी मेटा किंवा फेसबुकला कुठलीही परमिशन, परवानगी देत नाही. हा मेसेज खरा आहे की खोटा?
नाही, हा मेसेज पूर्णपणे खोटा आहे. फेसबुक आणि मेटा यांसारख्या सोशल मीडिया कंपन्यांनी या मेसेजला अनेकदा खोटं असल्याचं सांगितलं आहे. तुमच्या प्रोफाईलवर असं काही पोस्ट केल्याने काहीही फरक पडत नाही.
तर अशा पद्धतीने जेमिनी तुम्हाला, जेमिनी असो किंवा चॅट जीपीटी असो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात पडलेल्या या व्यतिरिक्त सुद्धा वेगवेगळ्या प्रश्नाचे उत्तर देत असते. बरोबर जेमिनी?
अगदी बरोबर. जेमिनी आणि चॅटजीपीटी सारखे ए I tools तुम्हाला अनेक प्रश्नांची उत्तरे देऊ शकतात. तुम्हाला अजून काही विचारायचे आहे का?
नाही, धन्यवाद. तर मित्रांनो, कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? आणि जे कोणी लोकांनी या पोस्ट केलेल्या आहेत फेसबुकवरती त्यांना सुद्धा आजचा हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा, पाठवा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.